Sonali किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो तर टेरेसवर एक वेगळी जुळणी आहे. वेगळी जुळणी म्हणजे आज करायचं आहे चुलीवरचं मटण आणि चुलीवरचं झणझणीत चिकन. आणि मग त्यासाठी टेरेस आधी स्वच्छ करून घेतलं. खरं सांगतो, जी मटणाला आणि चिकनाला चुलीवरच्या चव आहे की नाही ते दुसऱ्या कशाला नाही. त्यामुळं चुलीवर करायचं होतं, त्यामुळे सगळे तयारी लागलो होतो. आणि आपण राहतो ह्या सिमेंटच्या जंगलामध्ये, त्यामुळं पारंपरिक चुली आता जवळपास संपत आल्यात. पण त्याला पर्याय निघालाय तो म्हणजे आधुनिक चुलीचा. ती आधुनिक चूल आणली होती, ती टेरेसवरती आपण खास कधी अशी जुळणी करायची असेल तरी आम्ही ह्या चुलीचा वापर करतो. पहिल्यांदा शंका आली होती की ह्या चुलीमध्ये व्यवस्थित जाळ लागेल का, व्यवस्थित नेहमीच्या चुलीसारखं जेवण होईल का. पण खरं सांगतो, अगदी नेहमीच्या चुलीसारखाच जाळ लागला होता आणि चव पण तशी होती, कारण की आपण वापरतोय चांगलं वाळलेलं सरपण. अशा प्रकारे ह्या चुलीला असा अग्नी दिला आणि चूल पेटवून घेतली. चूल पेटवून घेतली आणि बाकीच्या जुळणीला लागलो. आणि पहिली जुळणी होती ती म्हणजे भाकरी करायची. आणि भाकरी करण्यासाठी आपण चुलीवरती ठेवला होता तवा आणि बाजूलाच आमची आई, माझी लेक लागली होती मटणाच्या पूर्वतयारीला, म्हणजे लसूण सोलायचा, कांदा चिरायचा आणि इकडं भाकरी थापायला सुरुवात होणार होती. त्यासाठी परातीमध्ये असं पीठ घेऊन पीठ पहिला चाळून घेतलं. पीठ चाळून घेतलं, पलीकडं असणारी चूल अगदी आता व्यवस्थित पेटली होती, त्यावरती पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी आपण आता भाकरीच्या पिठामध्ये घेणार आहे. त्यानं काय होणार, भाकरीचं पीठ अगदी मस्तपैकी मऊपैकी असं मळून घ्यायचं आहे आणि आपण पहिला सुरुवात करणार आहे भाकरी करायला. मटण आणि चिकन आणायला मी गेलो होतो, त्यामुळं ते येण्याआधी भाकरीचं काम आटपून घेतलं होतं. आणि ही भाकरी आपली पहिली भाकरी तयार होत्या आणि पहिली भाकरी अशी परातीमध्ये थप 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 थापून घेतली आणि पहिल्यांदा आता ती जाणार आहे तव्यावरती. आपला संसार पण असाच असतोय बघा, ह्या भाकरीसारखा दोन्ही बाजूनं व्यवस्थित भाजून घ्यायला लागते. म्हणजे संसार पण कसा, दोन्ही बाजूनं नवरा आणि बायकोनं या एका रथाची दोन चाक आहेत, तिने सुद्धा व्यवस्थित साथ दिली की संसाराचा गाडा पण असा सुसाट सुटतोय. तसंच आपल्या सोनाली किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे, कारण की तुम्ही आपल्याला भरभरून प्रतिसाद देताय, असंच आम्हाला प्रतिसाद द्या आणि तुमच्या आशीर्वादानं हा चॅनेल नक्कीच तुम्हाला वेगवेगळे पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आपली ही पहिली भाकरी अशी मस्तपैकी मोमो अशी तयार झाली होती, ती पहिली भाकरी ठेवून घेतली आणि दुसरी भाकरीला आपण जुळणी लागलो होतो. आता मटण आणि चिकन येण्याची फक्त वाट बघत होती घरातली सगळे. आमच्या कार्यकर्त्याला कड निघत नव्हता, झालं काय झालं काय म्हणून विचारत होता, पण काही नाही, त्यांची बी उत्सुकता पणाला लागली होती आणि जेवण इकडं तयार होत होतं. आणि आज सगळ्यांचा आनंद अंगणात मारत नव्हता, कारण की आम्ही पहिल्यांदाच चुलीवरचं मटण आणि चिकन करत होतो, ते बी टेरेसवरती. आणि आज ह्यो प्रयोग एवढा भारी झाला, इथून पुढे ठरलं होतं की महिन्यातून एक दोन वेळा तो कार्यक्रम करायचा. आणि ह्यो मी आलो बघा पिशवी नाचवत, काळी पिशवी म्हणजेच मटणाची आणि चिकनाची पिशवी. ही पिशवी आणली आणि मी आपल्या हातात दिली कारभारणीच्या. तिनं अशी ही काळी पिशवी खोलली आणि पहिला त्यातनं आलं बाहेर ते म्हणजे चिकन. आणि हे चिकन पहिल्यांदा धुवून घ्यायचं होतं, कारण की चिकन धुवूनच करा बरं का आणल्यानंतर, कारण कसं असते इकडे तिकडे ते कापताना इकडे तिकडे जरा काहीतरी लागलं असते, लाकड असते, त्यामुळे पहिला चिकन मस्तपैकी असं हे पाण्यानं धुवून घेतलं.
पाण्यानं धुवायचं चालू होतं काम आणि आता सगळेजण वाट बघत होती ही शिजायची. पण चुलीवरचं मटण आणि चिकन करायचं म्हणल्यानंतर एक वेगळाच मसाल्याची चव आणि एक वेगळाच त्याला असा रंग चढलेला असते. त्यामुळे हे पहिलं पातेलं त्यावरती चढवलं आणि ह्या पातेल्यामध्ये पहिल्यांदा ओतलं ते म्हणजे तेल. आणि ही तेलाची धार लागली होती, हे तेलाची धार ओतली. त्यानंतर वरनं त्याच्यात टाकला होता आपण असा मस्तपैकी बारीक चिरलेला कांदा आणि कांदा टाकला. तेल चांगलं तापलं होतं, जराच तेल हलवून घेतलं. आणि इकडं बाजूलाच आपल्या चिकनमध्ये लय काय नाही, फक्त मीठ आणि हळद हे दोन गोष्टी टाकल्या होत्या आणि चांगलं मस्तपैकी त्याला हलवून घेतलं होतं. आणि ते सगळं पातेलं केलं आपल्या चुलीवरच्या पातेल्यामध्ये मोकळलं आणि थोडंसं असं हलवून घेतोय. आणि काय तो वास सुटला होता सांगतो तुम्हाला, का ते चुलीवरच्या जेवणाचा जो सरपणाचा वास आहे की नाही, ती पण लय मजा इकडे आहे. आणि असा सगळा आमचा सेटअप होता. असं बघता पिशव्या आणि सगळं हे सगळं आणलेलं मटेरियल असंच आम्ही टेरेसवरती बाजूला ठेवलं होतं. हे असं बघा खाली वाकवून बघते आमचं पोरगं, त्याला लय म्हणजे लय भारी वाटत होतं. वाटणारच हो, पोरांना दुसरं काय कौतिक असते. त्यामुळे ते पण चालू होतं. इकडं चिकन शिजायला सुरुवात झाली होती. थोड्याच वेळात चिकन आता शिजणार आहे. वरून टाकली होती आल्ला लसणाची पेस्ट आणि मस्तपैकी हलवून घेतलं. चिकनला लय भारी पाणी सुटलं होतं. तर धूर निघाला, मला वाटतं चूल इजली काय, पण नाही नाही, जरा पातेलं ओल केल्यानंतर झालं. पुन्हा एकदा चूल आणि जोरात पेटली होती. अशा प्रकारे जुळणी सगळी चालू होती. चिकन मस्तपैकी शिजलं होतं आणि आता कडेमध्ये पाणी आपण तापायला ठेवलं होतं. कारण काय करायचंय, ह्या तापलेल्या पाण्याचा आता आपल्याला रस्सा करायचा आहे चिकनचा. त्यामुळे चिकनच्या रश्श्याला जुळणी चालू होती. आम्ही इकडे तिकडे टेरेसवर गिरट्या घालत फिरत होतो, बा आता होईल मग होईल. आणि ही टाकली तर्रेबाज चटणी, जिचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबवरती टाकलेला की आपण घरगुती चटणी कशी तयार केल्या. नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. एवढी जबरदस्त चटणी झाल्यामुळे सांगतो तुम्हाला, बोलायचं काम नाही. आणि ती चटणी टाकल्यानंतर असं चिकन असं ढवळून घेत होतो. बघताय का नाही कसा रंग चढलाय, कशी तर्री चढल्या आणि चवीला पण तसंच झालं होतं हो, लय जबर. खरंच तुम्ही पण सिमेंटच्या घरात राहत असाल तर एकदा अशी चूल आणून चुलीवरचं मटण करून बघा, लय भारी लागते. म्हणजे आजपर्यंत तुम्ही किती पण खाल्ला असेल चिकन, त्याच्यापेक्षा वेगळी चव नक्कीच होईल. आणि असावर कॅमेरा घेतल्यावर दिसला तो चंद्र, तो चंद्र, ते मोकळं आकाश आणि खाली चुलीवरती शिजत असणारं चिकन. काय सांगू तुम्हाला, जे वातावरण निर्मिती झाली होती बोलायचं काम नाही. अशा प्रकारे आमच्या घरावरून असा व्ह्यू दिसतोय बघा. ह्यो म्हणजे व्ह्यू होता आणि इथं चिकनचा रस्सा शिजत होता आणि अजून मटणासुद्धा कार्यक्रम बाकी आहे बरं का. मी इकडं कोथिंबीर बारीक करून घेतली आणि कोथिंबीर काय केली, अशी वरनं अलगद सोडली त्या रश्श्यावरती. अशा प्रकारे हा चिकनचा रस्सा तरतरीत तयार झाला होता. आणि असा जरा ढवळून घेतला आमच्या कारभारींनं आणि तो ढवळून घेतलेला रस्सा आता चालू होणार वाटायला. कधी एकदा रस्सा पितो आणि कशी चव झाल्या बघायची होती. आणि तो रस्सा घेतला आणि ह्या आता तुम्हाला दिसेल बघा वाटी, त्या वाटीमध्ये दिसते का बाजूला, हा या वाटीमध्ये रस्सा घेतला. एकदम किती भारी जीवन आहे बघा तुम्ही. रस्सा असा गरम झाला चुलीवरती, तो डायरेक्ट वाटी हातामध्ये काय लागत असेल. ह्यो मला मच्छर चावला हळूच. आणि तुम्ही रस्सा घेतला आणि त्या रश्श्याच्या चवीनं जो मी धुंद झालो होतो, ह्यो पहिला झुरका मारला आणि असा चरका बसला सांगतो, पण एक नंबर झालं होतं. त्यामुळे सांगितलं होतं मी की लय भारी झाला रस्सा म्हणून. आणि पहिल्या वाटीला सुरुवात केली रस्सा वाढायला.
ही चिकन शिजले नाही जरा बघत होतो तर अगदी मस्त मध्यम भारी चिकन शिजलं होतं आणि जास्त वेळ पण नाही लागला की बाबा आता चूल केल्या वेळ लागेल काय नाही, अगदी आपण गॅसवर करतोय त्याच्यापेक्षा देखील फास्ट झालं होतं. रस्सा पूर्णपणे तयार झाला होता आणि तो रस्सा उतरून चुलीवरनं बाजूला ठेवला आणि आता ठेवली ती कढई, कारण आता आपल्याला करायचं होतं चिकनाचा सुक्का सुक्कं चिकन करायचं होतं. त्यासाठी टमॅटो, कांदा, तेल आपल्या नेहमीचे पदार्थ टाकले. आमच्या लेकीने पण हळूच तिच्या हातानं इथं टमॅटो टाकलेला आहे आणि परत आलं लसणाची पेस्ट आणि तर्रेबाज चटणी टाकली. आणि अशा प्रकारे पहिला सुक्या चिकनला जे लागतं सुक्कं ते पहिला गिरवी तयार करून घेतली, त्यामध्ये परत चिकन टाकलं आणि हे सुक्कं चिकन करून घेतलं. सुक्कं चिकन बी अगदी पाच दहा मिनिटातच झालं. वरून कोथिंबीर टाकली आणि आता तुम्हाला जवळून कॅमेरा गेल्यावर दिसेल बघा काय जे झालं होतं भारी. हे दिसायला एवढं भारी दिसतंय त्याच्यापेक्षा चवीला जास्त भारी झालं होतं. अगदी सगळं एक समान एक जीव करून घेतलं. अगदी मस्त मध्यम शिजलेलं चिकन ह्या वाटीमध्ये काढून घेतलं. आता म्हणलं हे खायचं, आता सुट्टी द्यायची नाही. मस्तपैकी वाटीत काढून घेतलं. त्याला म्हटलं वाटी आणखीन सजवायची. मग काय केलं, त्यावरून हळूच एक लिंबू ठेवला आणि हळूच एक पात्याचा कांदा असतोय ना तो, कारण की रेग्युलर कांद्यापेक्षा हे पातीचा कांदा लय भारी लागतोय. अशा प्रकारे घेतला आणि हे मी मला घेणार होतो, तेवढ्यात आमचे जावई बापू आले होते, त्यामुळे पहिला मान जावायचा, त्यामुळे ते त्यांना दिला, त्यामुळे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिसणार नाही. त्यानंतर हे पातेलं ठेवलं होतं आणि आता हे जुळणी होती मटणाची, त्यामुळं पहिल्यांदा तेलाची धार, नंतर वरून कांदा चार चार आवाज येत होता आणि मस्तपैकी हे टाकलं स्वच्छ धुतलेलं मटण. चिकनचा कार्यक्रम झाला होता, आता मटणाचा कार्यक्रम शिल्लक होता आणि पलीकडचं आम्ही सगळेजण बसून लागलीच जरा चिकनचा रस्सा सुक्कं चिकन खातच होतो. हळूच मागच्या अंगाने मी आलोय बघा तिकडं, त्या हळूच जरा चिकनचा रस्सा आणि मला पाहिजे होता म्हणून मी तिकडे घेत होतो आणि माझ्या बाजूलाच इकडे मटणाची जुळणी चालूच होती. अशा प्रकारे मटणामध्ये देखील आता मटण शिजायला सुरू झालं होतं आणि मटणामध्ये ते आता गरम केलेलं पाणी आपण ओतून घेतलेलं आहे. मस्तपैकी पाणी ओतून घेतलं आणि आता मटण जवळपास आपलं शिजत आलेलं आहे. जरा हलवून बघितलं की मटण शिजतंय का, आणि त्यानंतर आधीमध्ये पोरं सारखी कालवा करायला लागलेली की आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे भूक लागलाय, त्यामुळं थोडंफार त्यांना पण भात आणि चिकनचा रस्सा झालेला त्यांना आम्ही देत होतो. आणि एक कधी आपण एकत्र कुटुंब राहतो तर तुम्ही निश्चितच तुमच्या सुद्धा घरात असे कधी जुळणी करा. हे बघा टेरेसवर आम्ही असं बसलो तर सगळे हे आमचे जाय बापू ह्यो कोपऱ्यात बसलेला मी आणि सारखं चालूच होतं तोंड आमच्या सगळ्यांचं. आणि मस्तपैकी अशा मी मटणावरती आणि चिकनावरती आज ताव मारत होतो. तर मी हे सांगत होतो की तुम्ही सुद्धा तुमच्या घरी निश्चितच असा एकदा सगळ्यांना बोलून असा कार्यक्रम करायचा चुलीवरचा, लय भारी वाटते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, या असल्या गोष्टी केल्या नाही आयुष्य एक दोन महिन्यांना वाढते बघा असलं काय तर आनंदाचे क्षण साजरे केल्यानंतर. आणि ह्यो मटणाचा जो शिजवायचा जो कार्यक्रम होता तो जवळपास आता होत आलेला. चुलीचा ताव बघताय ना कसा आहे, त्या तावाचाच परिणाम आणि वरण ही तर्रेबाज चटणी आपली कायमची. त्यानंतर आता ह्यो रस्सा मटणाचा तयार करायचा चालू आहे. मटणाचा रस्सा तयार झालेला आहे, वरनं कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्तपैकी हलवून घेतलेली आहे. आणि मटणाच्या आणि चिकनाच्या रस्स्यामध्ये जमीन आसमानाचा फरक जाणवत होता. दोन्ही पण चवीला एकच नंबर झालं होतं. असं की आम्ही पुन्हा एकदा वाट बघतो की आम्ही कधी आता चुलीवरचं करतोय.
तर अशा प्रकारे आपलं सगळं झालं होतं, सगळं चालू होतं, सुकं करायचं राहिलं होतं. पण जसं मटण शिजलंय, जसा रस्सा झालाय, तसं लगेच दुसऱ्याला आम्ही वाटीत घेऊन तिची जी चव घेणं आहे ना, तो प्रकार म्हणजे फक्त लक्षात राहण्यासारखा आहे, दुसरं काय सुद्धा नाही. त्यामुळे गरमागरम रस्सा आणि गरमागरम भाकरी कुस्करून खायची मजाच वेगळी. इकडे आमची पोरगीसारखी ती जळण हलवत होती, तिला म्हणलं लय ठोसा देऊ नकोस, पातेलं पडशील. त्यानंतर अशा प्रकारे आम्ही सगळे जेवायला बसलो. हे ताट मला दिलं होतं, हे पहिला घास मी बुडून खाल्ला, लय भारी झालं होतो. आणि माझ्या कारवाईला त्यासाठी thank you म्हणतो आणि सोनाली किचनला फॉलो करा. धन्यवाद.